करायला अगदी सोपे आणि चवीला भारी आणि गुळाचं पाक बनवण्याचं टेन्शन नाही, म्हणजेच पाक पुढे जाईल किंवा पाक बिघडेल तर अगदी कोणतीही व्यक्ती आरामात करू शकेल असे हे तिळाचे लाडू.
नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. makarsankranti म्हटलं की तिळगुळ आलाच आणि तिळगुळ आला की आपल्याला घरामध्ये तिळाचे लाडू तर बनवावे लागतातच. तर तिळाचे लाडू बनवायचे म्हटलं की प्रत्येक गृहिणीला थोडं का होईना पण टेन्शन असतं, ते म्हणजे गुळाच्या पाकाचं. तर गुळाचा पाक कधी कधी व्यवस्थित बनत नाही, बिघडतो किंवा पुढे जाण्याची शक्यता असते. आणि जरी आपण हा गुळाचा पाक व्यवस्थित बनवला, व्यवस्थित बनला तरीसुद्धा हे तिळाचे लाडू बनवताना खूप पटापट हात चालवावा लागतो, कारण मिश्रण थंड होण्याच्या आत आपल्याला हे तिळाचे लाडू बनवावे लागतात. आणि हे लाडू बनवताना हाताला चटके बसण्याची सुद्धा शक्यता असते. तर आज हाताला चटके सुद्धा बसणार नाहीयेत, गडबड होणार नाहीये आणि पाक बिघडण्याचा तर प्रश्नच येत नाही, कारण आपण पाक बनवणारच नाहीये. तर बिना पाकाचे तिळाचे लाडू आज आपण कसे बनवायचे ते बघणार आहोत आणि पाक बनवून तिळाचे लाडू कसे बनवायचे ही रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. आणि या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळेल, नक्की पहा. आणि ही बिना पाकाच्या तिळाचे लाडूची रेसिपी शेवटपर्यंत पहा, खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट हे लाडू बनवून तयार होतात आणि अगदी नवशिक्या व्यक्तीसुद्धा हे लाडू अगदी व्यवस्थित बनवू शकतील. आरामात बसून तुम्ही हे लाडू वळू शकता. तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी जर S B Kitchen Marathi या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या अशा छान छान रेसिपीचा आनंद घेऊ शकाल. चला तर मग पटकन सुरुवात करूया हे बिना पाकाचे तिळाचे लाडू बनवायला.
Tilache ladu बनवण्यासाठी मी इथे एक कप तीळ घेतलेले आहेत आणि हे गावरान तीळ आहेत, पांढरे तीळ आहेत. तर हे शेतातले तीळ आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही असं वाटीचं सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता, एक वाटी किंवा कोणतीही भांडं तुम्ही सेट करू शकता. तर इथे मी ह्या स्टँडर्ड साईजच्या वाटीने दोन वाट्या तीळ आहेत आणि कपच्या साईजने हे एक कप तीळ आहेत. तर हे तीळ चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, चांगले खरपूस असे भाजायचे आहेत. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची, कढई गरम होईपर्यंत, आणि कढई एकदा का चांगली गरम झाली की मग आपल्याला लो फ्लेमवरती हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजताना थोडेसे चटकतात, तर हे तीळ भाजले गेलेत हे कसं ओळखायचं, तर थोडीशी ह्या तिळांची साईज फुलू लागते, म्हणजेच हे तीळ चांगले फुलू लागतात. तर तीळ फुलले की समजायचं आपले तीळ चांगले भाजलेले आहेत. तर इथे आपले तीळ चांगले भाजले गेले आहेत. हे तीळ आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. तर अशा ताटामध्ये आपल्याला हे तीळ चांगले पसरवून ठेवायचे आहेत थंड होण्यासाठी. तर हे तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहोत.
आणि हे शेंगदाणे मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कपच्या मेजरमेंटने म्हणाल तर पाव कप शेंगदाणे आहेत. जर शेंगदाणे तुम्हाला घालायचे नसतील तर तुम्ही अजून यामध्ये एवढेच तीळसुद्धा वाढवू शकता, पण शेंगदाण्याने हे लाडू खूप छान मऊसूद असे होतात आणि चवसुद्धा छान येते. तर हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले खरपूस भाजले की काढून घ्यायचे आणि या शेंगदाण्यांची सालं आपल्याला काढायची आहेत. तर शेंगदाण्यांचे फोलकटं काढलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि मग आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर तीळसुद्धा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि हे तीळ आपल्याला चांगले भरड असे वाटून घ्यायचे आहेत, खूप जास्त बारीकसुद्धा करायचे नाही आहेत. तर थोडेसे तीळ मी इथे बाजूला काढून ठेवत आहे, एक दोन चमचे गार्निशिंगसाठी. आणि तिळाच्या लाडूंमध्ये आपल्याला अख्खे तीळसुद्धा दाताखाली आले पाहिजे, ते छान लागतात म्हणून असे मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. तर इथे आपण तीळ असे वाटून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. असे आपल्याला भरड वाटायचं आहे, म्हणजेच पावडर असे झाले पाहिजे. खूप जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही आहे किंवा खूप जास्त जाडसरसुद्धा वाटायचं नाही आहे. तर सपाट कप भरून मी एक कप गूळ घेतलेला आहे चिरलेला, तर असा चिरून घेतलेला आहे आणि सपाट कप घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकता. तर इथे एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे या लाडूंना छान बाइंडिंग येतं. थोडंसं अजून तूप घालतीये आणि आता हे आपल्याला पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय पुन्हा एकदा गूळ घातल्याच्या नंतरनं हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आपलं बनवून तयार झालं आहे. तर याचे असेच जरी लाडू बांधायला घेतले तरीसुद्धा हे लाडू खूप छान बांधले जातात. तर आता हे ताटामध्ये आपण काढून घेऊया. हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे आणि या मिश्रणातल्या गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे या तिळामध्ये आपण गूळ घालून पुन्हा वाटून घेतलेला आहे, तर गूळ सगळीकडे मिसळला गेला असेल की नाही म्हणून आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत, गाठी मोडून घेणार आहोत आणि यामध्ये हे तीळसुद्धा घालणार आहोत. तर असे हे तीळ मध्ये मध्ये आपल्या लाडूमध्ये लागले की म्हणजेच खाताना दाताखाली आले की खूप छान लागतात आणि खूपच मस्त स्वादसुद्धा या लाडूंचा येतो. तर तुम्ही बघू शकताय इथे मी सा साजूक तूप घालत आहे, एक चमचा साजूक फक्त तूप घातलेलं आहे फक्त. आणि हे लाडू आता बांधून घ्यायचे आहेत आपल्याला, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि हे लाडू बांधायला घ्यायचं आहे. तर लाडूंचं मिश्रण आपलं बनवून तयार झालं आहे. खूप मस्त हे लाडू बनतात या पद्धतीने केलेले आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात.
तर हे लाडू आपण इथे बांधून घेत आहोत. तर नेहमीचे आपण जे वेगळे वेगळे लाडू करतो तर त्या लाडूंपेक्षाही तिळाच्या लाडूंची साईज नेहमीच कमी असते, बारीक असते. तर असे बारीक बारीक लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. तर संक्रांतीच्या ववसामध्ये सुद्धा आपण हे लाडू देऊ शकतो. तर असे आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर लाडूंना वरतून सुद्धा थोडेसे मी तीळ लावत आहे, म्हणजे हे दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. असे हे तिळामध्ये घोळून घ्यायचे आहेत आणि तीळ लावून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपले लाडू बनवून तयार झाला आहे. तर पहिला लाडू आपला बनलेला आहे. असा हातामध्ये घोळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूपच मस्त हा तिळाचा लाडू बनलेला आहे. बिना पाकाचा लाडू बनवलेला आहे. खूप मस्त मऊसूद असा हा लाडू बनतो आणि वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा हे लाडू खाऊ शकतात आणि खूप मस्त हे चवीलासुद्धा लागतात. तर या संक्रांतीला तुम्हीसुद्धा या पद्धतीचे हे तिळाचे लाडू नक्की बनवून पहा. दुसरा आपला तिळाचा लाडूसुद्धा आपला बनवून तयार झाला आहे. तर असेच ह्या या पद्धतीने आपण हे लाडू बनवून घेऊया. तर इथे तिळाचे बिना पाकाचे लाडू बनवून तयार झाले आहेत. खूपच मस्त हे लाडू बनतात, खूप छान झालेले आहेत. आणि हे लाडू तुम्ही बघू शकता इथे दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा.
तर इथे तुम्ही बघू शकताय हे लाडू आपले बनवून तयार झालेत आणि आता हा एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. तर खूपच मस्त हे सॉफ्ट लाडू बनतात आणि कोणीही अगदी व्यवस्थित असे खाऊ शकतील, लहान मुलंसुद्धा आणि वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा हे लाडू खाऊ शकतील. असे हे मौसूद असे हे लाडू बनतात आणि चवीला तर अप्रतिम असे बनतात.
तर आज हाताला चटके लागलेले नाहीयेत किंवा कसलीही गडबड झालेली नाहीये, कारण आज आपण गुळाचा पाकच बनवलेला नाहीये. बिना पाकाचे हे तिळाचे लाडू आपले बनवून तयार झाले. खूपच मस्त बनतात, खुसखुशीत बनतात. अगदी वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा हे लाडू खाऊ शकतील आणि कोणतीही व्यक्ती हे लाडू बनवू शकेल, एवढे सोपे हे लाडू बनवायला आहेत. तर हे लाडू इथे बनवून तयार झाले. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हे तिळाचे लाडू इथे बनवून तयार झाले.
तर आता पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.